MIT school of government अंतर्गत महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यातून जिल्हापरिषद आणि MIT संयुक्तपणे राष्ट्रीय सरपंच संसदेचं आयोजन करण्यात येत आहे. त्याबाबतचं निमंत्रण आणि नियोजनपत्र आज सोलापूर जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांना भक्तिताई जाधव, पुणे विभाग पश्चिम महाराष्ट्र महिला समन्वयक, परिणिताताई शिंदे, उत्तर सोलापूर तालुका समन्वयक, सुनीताताई कोरे, मोहोळ शहर समन्वयक यांनी समक्ष भेटून दिला आहे. अनेक प्रशासकीय अधिकारी, BDO, Solapur जिल्ह्यातील 11 तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक इत्यादी हजारो जणांची उपस्थिती या सरपंच संसदेत असणार आहे. ग्रामविकास, शेती विकास, महिला सक्षमीकरण, आदर्श सरपंच, केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या विविध योजना, आदर्श ग्राम हे या सरपंच संसदेचे मुख्य विषय असतील. याबाबतची सविस्तर माहिती मुख्य समन्वयक श्री योगेश दादा पाटील, नाशिक आणि त्याचबरोबर सहसमन्वयक श्री प्रकाश दादा महाले आणि पुणे विभाग महिला समन्वयक श्रीमती भक्ती जाधव यांनी मांडली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.